बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड विधानसभा मतदारसंघामधील काही बीड जिल्ह्यातील झालेल्या सर्व विधानसभा मतदारसंघाचा जे काही मतदान झालं आणि उद्या निकाल लागतोय, त्याच अनुषंगानं बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी जबरदस्त असं नियोजन केलंय. ते तुम्हीच ऐका काय म्हणतायत पोलीस अधीक्षक.
जो मतमोजणी बंदोबस्त आहे, मतमोजणी बंदोबस्त हा काउंटिंग सेंटरला, स्ट्रॉंग रूमला आहे आणि त्यानंतर वेगवेगळ्या गावातही आम्ही बंदोबस्ताची अ, नेमणूक केलेली आहे. जेणेवगैरे कुठं काय हे जे अ, मतमोजणीवरून काय प्रतिक्रिया कुठे उमटल्या तर त्याचा त्यासाठी आम्ही अ, ग्रामीण भागात, शहरात वेगवेगळी पथके तयार करून फिक्स पॉईंट नेमून बंदोबस्त तयार केला गेलेला आहे. शांततेला कोणत्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची पुरेपूर दक्षता घेण्यात आलेली आहे. आणि सर्व तमाम नागरिकांना माझं आवाहन राहील की सोशल मीडियावर कोणत्याही अफवा विश विश्वास ठेवू नका आणि आपलं अ, काय जर कुणी अशी चिथवणीखोर पोस्ट वगैरे काय करत असेल तर ते पोलीस विभागाला त्याची माहिती द्या.
त्यामुळे सर्व जनतेला विनंती आहे की आपण शांतता करण्याचा प्रयत्न केला पोलीस दलातर्फे कडक कारवाई करण्यात येईल. पाहू शकता ना तुम्ही, बघा, आपल्या लागू झालेला आहे. त्यामुळे सर्वांना सूचना आहे की आपण शांतता ठेवायची आहे.
लोकमत समाचार पण टाक जा. T V nine, T V nine.
करण्याचा प्रयत्न केला पोलीस दलातर्फे कडक कारवाई करण्यात येईल. पाहू शकता ना तुम्ही, बघा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.